नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेहंदी कशा पद्धतीने भिजवायची, त्यामध्ये कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत आणि त्या इन्ग्रेडियंट्सचे आपल्या केसांसाठी काय फायदे आहेत तेही या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. खूपशा लेडीजचे असेही प्रॉब्लेम असतात की त्यांच्या केसामध्ये डॅन्ड्रफ झालेला आहे आणि तो कशा पद्धतीने काढायचा तेही त्यांना खूप मोठा पडलेला प्रश्न असतो. त्याचबरोबर केस सिल्की नसतात, खूप ड्राय झालेले असतात, त्यासाठी कुठले इन्ग्रेडियंट्स वापरायचे असतात. त्याचबरोबर केस लांब सडक होत नाहीत, केसांची वाढ खुंटलेली आहे तर त्यासाठी कुठले बेसिक आम्ही काळजी घ्यायला पाहिजे, त्यासाठी कुठली मेहंदी वापरायला पाहिजे किंवा त्यासाठी काय काय आपण वापरलं पाहिजे, हे खूपशे प्रश्न पडलेले असतात लेडीजना. तर तेही आज ह्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, बघणार आहोत. तर चला ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
लवंग हा मसाल्यातला पदार्थ जेवणात घालताच जेवणाची चव वाढवणारी ही लवंग आपल्या केसांना तेवढीच फायदेशीर ठरते. ह्या लवंगाचा फायदा म्हणजे आपली केस मजबूत आणि लांब होण्यास मदत होते. तसेच या लवंगामध्ये बीटा कॅरेटीन असते, त्यामुळे पेशी वाढतात आणि आपल्या केसांना वाढ होण्यास मदत होते. ह्या लवंगामध्ये व्हिटॅमिन के असते जे रक्ताभिसरणासाठी चालना देते. लवंग केस तुटणे टाळू शकतं. मैत्रिणींनो, लवंग ही अँटीऑक्सिडंट आणि अँटीव्हायरल गुणधर्मामुळं त्वचा आणि स्काल्पच्या उपचारासाठी सुद्धा वापरली जाते बरं का. लवंग ही कोंड्यासाठी कारणीभूत ठरणाऱ्या विषाणूंवर उपचार करू शकते. त्यामुळे खाज जी सुटते आपल्या केसांना किंवा आपल्या स्काल्पला त्याचीसुद्धा समस्या कमी होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने ही लवंग आपण आपल्या केसांसाठी वापरू शकतो. तेच आज ह्या व्हिडिओमध्ये मी ही लवंग थोडीशी तव्यावर भाजून माझ्या मेहंदीमध्ये यूज करणार आहे.
या लवंगामधून
आपल्याला धूर येईपर्यंत ही लवंग आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपला दुसरा इन्ग्रेडियंट्स आहे मेथीदाणा, म्हणजेच मेथीचे दाणे आपल्याला इथं घ्यायचे आहेत. मेथीसुद्धा आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाची असते. आता ह्या हेअर पॅकमध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे मेहंदी. तर इथं मी हिमालयाची हिना मेहंदी घेतलेली आहे. ही मेहंदी तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार कमी जास्त करायची आहे. मेथी घ्यायची आहे आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. तर कढीपत्तासुद्धा आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. आणि शेवटचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे लवंग, जी की आपण भाजून घेतलेली आहे. तर ह्याची आपल्याला पूड करून घ्यायची आहे. तर मी ही लवंग कुटून घेत आहे. लवंग जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता. तर तुम्ही बघू शकता ही लवंग मी इथं बारीक कुटून घेत आहे.
लवंग व्यवस्थित बारीक झालेली आहे, पूड केलेली आहे इथं मी, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे मेहंदीचं पॅकेट फोडून जेवढी मेहंदी आपल्याला पाहिजे आहे तेवढी घ्यायची आहे. राहिलेली मेहंदी आपण नंतरसुद्धा वापरू शकतो, अजिबात खराब होत नाही. तुम्ही हिना मेहंदीच्या ऐवजी नुपूर मेहंदी किंवा शहनाज मेहंदीसुद्धा वापरू शकता. सगळ्या मेहंदीचा रिझल्ट खूप छान आहे. मी माझ्या केसांवर ट्राय केलेला आहे. या तिन्ही मेहंदीमुळं आपल्या केसांचा छान कलर येतो, जसा तुम्हाला पाहिजे तसा कलर येतो. त्याचबरोबर आपली केस कंडिशनर व्हायलासुद्धा मदत होते. आता ह्यामध्ये आपण लवंगाची पूड जी केली होती ती ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये चहापुडीचं पाणी ॲड करायचं आहे. तर चहापूड उकळताना मी पाण्यात मेथीदाणा आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकली होती आणि व्यवस्थित उकळून घेतलं होतं. चहापुडीच्या पाण्यामुळे सुद्धा आपल्या केसांना एक छानसा कलर येतो, शायनिंग येते, त्यामुळे आपण चहापूड ह्या मेहंदीमध्ये वापरलेली आहे. आता ही मेहंदी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि चार ते पाच तासासाठी भिजवून झाकून ठेवायची आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर रात्रभर ही मेहंदी तुम्ही भिजवून ठेवू शकता. जर ही मेहंदी तुम्ही लोखंडी कढईमध्ये रात्रभर भिजत ठेवली तर ही मेहंदी थोडीशी काळसर होते, त्यामुळं आपल्या केसांना काळा कलर येण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी आणि खूप सोप्या पद्धतीने हेअर पॅक बनवू शकता आणि महिन्यातून एकदा तरी हा मेहंदीचा पॅक तुम्ही केसांवर अप्लाय करू शकता. अजिबात साईड इफेक्ट होत नाहीत, कारण ह्यामध्ये आपण कुठलेही केमिकल वापरलेले नाही, सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत.
तर मैत्रिणींनो.
आहे ना खूप सोपी पद्धत मेहंदी भिजवण्याची. तर तुम्हीही अशीच मेहंदी तुमच्या केसांवर एकदा भिजवून अप्लाय करून बघा आणि तुमचे रिझल्ट मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा मेहंदीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
एक काम कर बाबा.